नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज झालेला जलसंपदा विभाग भरतीचा पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जी केचे क्वेश्चन सो कशा स्वरूपाचे विचारले जात आहेत हे या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. आता हा व्हिडिओ मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण की सर्व जे काही परीक्षा आहेत मित्रांनो T C S आणि I B P S या कंपन्या घेणार आहेत. त्यामुळे कशा स्वरूपाचे प्रश्न T C S आणि I B P S या ठिकाणी जी केमध्ये विचारत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे तर गर गरजेचं आहे, कारण की आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस जी केचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहूयात आपण. जी केचे महत्त्वाचे प्रश्न. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारण्यात काय आला होता, तर पहा ऋषी सुनक यांनी कोणाला गृहसचिव या पदावरून हटवले? तर ऋषी सुनक यांनी कोणाला गृहसचिव या पदावरून हटवले आहे अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. आंतरराष्ट्रीय स्वरूपा आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीवर आधारित मित्रांनो हा प्रश्न आहे. तर सुयाला ब्रह्मण्यम यांना या ठिकाणी हटवलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ऋषी सुनक मित्रांनो ब्रिटन म्हणजे इंग्लंड या देशाचे पंतप्रधान आहेत आणि ते भारत भारतीय वंशाचे आहेत, हे भारतीय वंशाचे आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जलपुरुष म्हणून राजेंद्र सिंह राणा याला जलपुरुष म्हणून जलपुरुष म्हणून ओळखले जाते हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न पहा, दोन हजार तेवीसचा विश्वचषक कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर दोन हजार तेवीसचा विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला? तर दोन हजार तेवीसचा विश्वचषक मित्रांनो ऑस्ट्रेलिया संघाने जिंकला आहे. कोणी? ऑस्ट्रेलिया संघाने जिंकलेला आहे. तर उपविजेता देश कुठला आहे? तर उपविजेता देश आहे मित्रांनो आपला भारत देश आहे. आणि कुठल्या स्टेडियमवर झाला होता? तर नरेंद्र मोदी स्टेडियम गुजरात या ठिकाणी हा चषक झालेला होता अंतिम सामना, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर भाक्रा नांगल प्रकल्प हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो महानदीवर आहे. कुठल्या महानदीवर भाक्रा नांगल प्रकल्प आहे आणि या भारतातील सर्वात मोठा प्रकल्प आहे, लक्षात ठेवा, ओडिसा राज्यामध्ये आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा पाच नंबरचा प्रश्न, आता आठशे सत्तावन्न झाले तर ते अठराशे सत्तावन्न मित्रांनो या ठिकाणी थोडीशी टायपिंग मिस्टेक आहे, लक्षात ठेवा. अठराशे सत्तावन्न जो की अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्यावर आधारित हा प्रश्न आहे. पहा अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये भारताचा गव्हर्नर जनरल होता, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि भारताचा पहिला व्हाईसराय असा जर प्रश्न विचारला तर भारताचा पहिला व्हाईसराय सुद्धा लॉर्ड कॅनिंग हाच आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची जी काही स्थापना आहे ती एकोणीसशे एकोणीसशे पहा एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये झाली. हे सतराशे या ठिकाणी चौऱ्याहत्तर झालं तर ही पेंटिंग मिस्टेक प्रिंटिंग मिस्टेक आहे लक्षात ठेवा, म्हणजे टायपिंगमध्ये मिस्टेक झाली. तर एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना झाली, म्हणजे I N F म्हणजे इंटर इंटरनॅशनल मॉनिटरी फंडची स्थापना झाली. तर ती कोणत्या देशामध्ये? अमेरिका या देशामध्ये झालेली, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, एकोणीस वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा दोन हजार तेवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? तर एकोणीस वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा फुटबॉल स्पर्धा जे दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या संघाने जिंकली? तर भारत या देशानेही जिंकलेले. कुठल्या? भारत या देशाने जिंकलेले, म्हणजे आपल्या भारत देशाने जिंकलेले. आठ नंबरचा प्रश्न पहा, औष्णिक ऊर्जामध्ये सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कुठले? तर औष्णिक ऊर्जामध्ये सर्वाधिक जे काही उत्पादन करणारे राज्य आहे ते आहे मित्रांनो या ठिकाणी उत्तर प्रदेश, म्हणजे यू पी हे राज्य आहे. आणि पवन ऊर्जेमध्ये सर्वात जास्त उत्पादन करणारे कुठलं राज्य असा जर विचारलं तर तामिळनाडू हे राज्य आहे. लक्षात ठेवा, कुठलं? तर मद्रास राज्य, सॉरी मद्रास हे राज्य म्हणजे तामिळनाडू हे राज्य आहे या ठिकाणी पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर क्रमांकाचं राज्य, औष्णिक ऊर्जेमध्ये उत्तर प्रदेश राज्य. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न पहा, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती आहे? तर क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेमध्ये महाराष्ट्राचा जो काही वाटा आहे तीन पॉईंट सत्तावन्न टक्के एवढा वाटा महाराष्ट्र राज्याचा आहे. दहा नंबरचा प्रश्न पहा, कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर कर भरणाऱ्या व्यक्तीला करदाता असे म्हणतात. त्याच्यानंतर पहा अकरा नंबरचा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर पहा आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस झाल्या, यामध्ये बॅडमिंटन या खेळामध्ये दुहेरी पुरुष सुवर्णपदक कोणी जिंकले अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. तर चिराग शेट्टी व सात्विक साईराज या दोघांनीही जिंकलेलं आहे. त्याच्यानंतर पहा बारा नंबरचा प्रश्न, भारताची पहिली पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री कोण आहे? तर भारताची पहिली पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री कोण? तर ती निर्मला सीतारामन आहे. कोण आहे मित्रांनो? निर्मला सीतारामन आहे. याच्यानंतर असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो आरोग्य विभाग भरतीमध्ये की भारताची पहिली महिला आरोग्यमंत्री कोण होती? तर अमृता कौर ही भारताची पहिली आरोग्यमंत्री महिला होती, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा गोवा येथे कितवा आंतरराष्ट्रीय फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आला होता? तर चोपन्नवा. कितवा? चोपन्नवा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीस गोवा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. चालू घडामोडीवर मित्रांनो टी सी एस आणि I B P एसचं जास्त फोकस असतं. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न पहा, इस्रोने लॉन्च केलेला सर्वात मोठा स्पेस व्हेकल कोणता? तर इस्रोने लॉन्च केलेला सर्वात मोठा स्पेस व्हेकल असेल तर तो एल व्ही एम थ्री हा आहे. त्याच्यानंतर पहा पंधरा नंबरचा प्रश्न, गोदावरी पाणी वाटप कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये आहे? तर गोदावरी नदी ही महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी आणि सर्वात लांब नदी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर या दोन ही जी काही नदी आहे या नदीमध्ये दोन जिल्ह्यामध्ये पाणी वाटपामध्ये वादविवाद चालू आहे. तर ते जिल्हे आहेत मित्रांनो अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या पाणी वाटपावरून मित्रांनो या ठिकाणी वादविवाद चालू आहे. त्याच्यानंतर पहा सोळा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस कोणामार्फत देण्यात आला? तर पहा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस कोणामार्फत देण्यात आला? तर अमित शहा यांच्यामार्फत तो देण्यात आला. कोणा? अमित शहा यांच्यामार्फत तो देण्यात आला. आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. सतरा नंबरचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर म्हणजे दिनविशेषवर सुद्धा तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे. तर आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस म्हणून पंधरा मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. I am P प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा अठरा नंबरचा प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे किंवा कोणता जिल्हा ओळखला जातो? तर पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील यवतमाळ हा जिल्हा ओळखला जातो. यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता पांढरे सोने कशाला म्हणतात? तर कापसाला पांढरे सोने असं म्हटलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा एकोणीस नंबरचा प्रश्न, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलेले आहे? तर तृतीय रत्न हे जे काही नाटक आहे हे लिहिले मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले. तर शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा मुळा व प्रवरा नदीचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर मुळा व प्रवरा नदीचा संगम नेवासे या ठिकाणी होतो. कुठे? नेवासे या ठिकाणी होतो. नेवासे या ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नेवासे या ठिकाण मित्रांनो अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो जलसंपदा विभाग भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारले होते जी केचे, हे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले. तर आशा करतो नक्की मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर तसं सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.